ओम नमो ज्ञानेश्वराय नमो नमः. श्री ज्ञानेश्वरी अध्याय सत्रावा. नमन. विश्वविकासित मुद्रा जया सोडी तुझी योगनिद्रा, तया नमो जीवगणेंद्रा सद्गुरु तुझ. त्रिगुण त्रिपुरी वेढिला जीवत्व दुर्गी आडिला, तो आत्मा शंभूने सोडविला तुझ्या स्मृती. म्हणून शिवेंसी कांटाळा गुरुत्वे तुची आगळा, तरी हळू माया जळा माझी तारुणी. जे तुझ्या विखी मूढ तया लागी तू वक्रतुंड, ज्ञानियांसी तरी अखंड उजूची आहासी. दैविकी दिठी पाहता सानी, तरी मिलनोन्मिलनी उत्पत्ती प्रळयो दोन्ही लीलाची करिसी. प्रवृत्ती करणाचा चाळी उठिला मदगंधानिळी, पूजिजसी नीलोत्पळी जीवभृंगाचा. पाठी निवृत्ती कर्णताळे आहाळी ते पूजा विधुळे, तेव्हा मिरविसी मोकळे अंगांचे लोणे. वामांगीचा लास्य विलासू जोहा जगद्रूपी आभासू, तो तांडव मिसे कळासू दाविसी तू. हे असो विस्मो दातारा तू होसी जयाचा सोयरा, सोयरिकेचिया व्यवहारा मुखेची तो. फेडिता बंधनाचा ठावो तू जगतबंधू ऐसा भावो, धरू वोळगे उळावो तुझाची अंगी. दुजयाचे निनावे तया देहही नुरेची पै देवराया, जेणे तू आपणपया केले दुजे. तू ते करोनी पुढे जे उपाये घेती दबडे, तया ठासी बहुवे पाडे मागांचे तू. जो ध्याने सुये मानसी तया लागी नाही तू त्याचा देशी, ध्यानही विसरे तेणेसी वालभ तुझ. तू ते सिद्धची जो नेणे तो नांदे सर्वज्ञपणे, वेदाही एवढे बोलणे नेघसी कानी. मौनगा तुझे राशी नाव आता स्तोत्री के बांधो हाव, दिससी तेतुली माव भजो काई. दैविके सेवकू हाहो पाहो तरी भेदिता द्रोहोची लाहो, म्हणून आता काही नोहो तुझ लागी जी. जै सर्वथा सर्वही नोहिजे तै अद्वया तू ते लाहिजे, हे जाणे मी वर्म तुझे आराध्यलिंगा. तरी नुरोनी वेगळेपण रसी भजिन्नले लवण दैसे, नमन माझे जाण बहुकाय बोलो. आता रिता कुंभ समुद्री रिगे तो उचंबळत भरोनी निगे, का दशी दीपसंगे दीपूची होय.
तैसा तुझिया प्रणती मी पूर्ण झालो श्री निवृत्ती. आता आणीन व्यक्ती गीतार्थुतो. तरी षोडशाध्याय शेखी तिये समाप्तीचा श्लोकी जो ऐसा निर्णयो निष्टंकी ठेविला देवे. जे कृत्याकृत्य व्यवस्था अनुष्ठावया पार्था शास्त्रची एक सर्वथा प्रमाण तुझ. तेथ अर्जुन मानसे म्हणे हे ऐसे कैसे जे शास्त्रे विण नसे सुटिका कर्मा. तरी तक्षकांची फडे ठाकोनी कैतो मणी काढे कै नाकींचा केशू जोडे सिंहाची आहे. मग तेणे तो ओविजे तरीच लेणे पाविजे रवी काय असिजे रिक्तकंठी. तैसी शास्त्रांची मोकळी या कै कोण वेंटाळी एक वाक्यतेच्या फळी पैसिजे कै. झालया एक वाक्यता का लाभे वेळू अनुष्ठिता कैचा पैसारू जीविता येतुला आलिया. आणि शास्त्रे अर्थे देशे काळे या चहूही जे एक फळे तो विपावो की का मिळे आघवयांसी. म्हणून शास्त्राचे घडते नोहे प्रकारे बहुते तरी मूर्खा मुमुक्षा येथे काय गती पाव. हा पुसावया अभिप्रावो जो अर्जुन करी प्रस्तावो तो सतराव्या ठावो अध्याया येथ. तरी सर्व विषयी वितृष्णू जो सकळ कळी प्रवीणू कृष्णाही नवल कृष्णू अर्जुनत्वे जो. शौर्या जोडला आधारू जो सोमवंशाचा शृंगारू सुखादी उपकारू जयाची लीला. जो प्रज्ञेचा प्रियोत्तमू ब्रह्मविद्येचा विश्रामू सहचरू मनोधर्मू देवाचा जो तो अर्जुन म्हणे गा तमाल श्यामा इंद्रिया भावलिया ब्रह्मा तुझा बोलू आम्हा साकांक्षु पैजी. जे शास्त्रे वाचून आणिके प्राणियास मोक्षू न देखे ऐसे का कै पखे बोलिलासी. तरी न मिळेची तो देशू नवेची काळा अवकाशू जो करवी शास्त्राभ्यासू तोही दुरी. आणि अभ्यासी विरजिया होती जिया सामुग्रिया त्याही नाही आपैतिया तिये वेळे. उंजू नोहेची प्राचीन नेदीची प्रज्ञा संवाहन ऐसे ठेले अपादन शास्त्राचे जया. किंबहुना शास्त्रविखी एकही न लाहा तीच नखी म्हणून उखी विखी सांडिली जिही. परिनिर्धारुनी शास्त्रे अर्थानुष्ठाने पवित्रे नांदतात परत्रे साचारे जे. ओम नमो ज्ञानेश्वराय नमो नमः.